भारतीय प्राप्तिकर विभागाने म्हणजेच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडे 210 कोटी रुपयांचा इन्कम टॅक्स थकीत असल्याचं जाहीर करत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय युवक काँग्रेस आणि विद्यार्थी काँग्रेस अशा काँग्रेसच्या तिन्ही वेगवेगळ्या विंगची खाती सील केली आहेत, गोठवली आहेत आणि 115 कोटी रुपयांना लियन मार्क टाकून ठेवलेला आहे आणि 210 कोटी रुपयांच्या कराची मागणी केलेली आहे. राजकीय पक्षांना कर म्हणजेच इन्कम टॅक्समधून 100% सूट असताना सुद्धा, तसा अधिकृत कायदा असतानाच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं राष्ट्रीय काँग्रेसवरती अशा पद्धतीची कारवाई का केली? 210 कोटी रुपयांचा टॅक्स काँग्रेसला भरावा लागेल आणि जे 110 कोटी रुपये लियन मार्क अंतर्गत काँग्रेसचे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं गोठवून ठेवलेले आहेत त्याचं पुढे काय होणार? मंडळी नमस्कार, मी रवी, आपण पाहताय Lantern Marathi. सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि ऐन 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसच्या समोर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने एक नवं आव्हान उभं केलेलं आहे. 210 कोटी रुपयांचा इन्कम टॅक्स काँग्रेसकडे थकीत असल्याचा जाहीरपणे खुलासाच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने केलेला आहे. त्यामुळे काँग्रेसची वेगवेगळ्या विभागाची वेगवेगळ्या बँकांमध्ये असलेली खाती आयकर विभागानं गोठवलेली आहेत. आता बँकेतली खाती आयकर विभागानं गोठवलेली नाही आहेत, तर भारतीय लोकशाहीच गोठवण्याचं काम आयकर विभागाकडून केंद्रीय सत्तेच्या नियंत्रणाखाली केलं जात असल्याचा आरोप काँग्रेसचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष अजय माकन यांनी केलेला आहे. तर हे सगळं प्रकरण नक्की आहे काय? तर 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी 2018 ते 2019 या आर्थिक वर्षात काँग्रेसला असलेली जी एकूण देणी होती ती साधारणपणे 210 कोटी रुपयांच्या आसपास होती. विवरणपत्र दाखल करण्याची जी अंतिम मुदत होती त्यात 40 ते 45 दिवसाचा विलंब झाला. त्यामुळे आयकर विभागानं 210 कोटी रुपयांची कर वसुलीची नोटीस काँग्रेसला बजावली. 2021 आणि 2023 साली या अनुषंगानं काँग्रेसकडून कर न्यायाधिकरणाकडे खुलासे केले गेले, हजेरी लावली गेली, काही प्रमाणात रक्कम भरून प्रकरण टाळण्याचा प्रयत्नही केला. मात्र मागील 8 दिवसांपासून पुन्हा या प्रकरणानं उचल खाल्ली आहे आणि 210 कोटी रुपयांच्या कर वसुलीसाठी 115 कोटी रुपयांना लियन मार्क लावून ठेवण्यात आलेलं आहे. आता हे लियन मार्क म्हणजे काय, कशाला लियन खातं म्हणतात, लियन अकाउंट म्हणजे नक्की काय? तर आपण एखाद्या बँकेकडून कार किंवा घर कर्जाने घेतो आणि त्याच्या मोबदल्यात आपण आपली कागदपत्र ठेवतो.
ही जी कागदपत्र आपण बँकेत ठेवलेली असतात ती हमी या स्वरूपात ठेवलेली असतात. म्हणजे कर्जाच्या मोबदल्यात कागदपत्रांची हमी देऊन आपण कर्ज घेतलेलं असतं. यालाच लियन अकाउंट असं म्हटलं जातं. ऑनलाईन खात्यांमध्ये सुद्धा आता हे सगळे व्यवहार यायला लागलेले आहेत. 210 कोटी रुपयांचा टॅक्स प्रलंबित असताना, थकलेला असताना काँग्रेसनं तो टॅक्स जोवर भरला जात नाही किंवा त्या प्रकरणाचा अंतिम निकाल जोवर लागत नाही तोवर 115 कोटी रुपयाचा लियन मार्क लावण्याचा निर्णय कर न्यायाधिकरणानं घेतलेला आहे. आता सगळ्या राजकीय पक्षांना जर कर देण्यामध्ये 100% सूट असेल तर काँग्रेसवरती आयकर विभागानं केलेली ही कारवाई खरोखर कायदेशीर आहे, न्यायालयीन निकषामध्ये बसणारी आहे? तर कायदा काय सांगतो? तर कायदा असं सांगतो, प्राप्तिकर कायद्याच्या कलम 13C अंतर्गत सगळ्या राजकीय पक्षांना 100% कर सूट आहे. म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षांकडून कुठल्याही प्रमाणात कसलाही इन्कम टॅक्स किंवा आयकर घेतला जात नाही. मग कायद्यामध्येच अशी तरतूद असताना काँग्रेसकडे 210 कोटी रुपयांच्या कर परताव्याची मागणी का केली गेली आहे? तर त्याच्यासाठी आपल्याला लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या कलम 29C ला पाहावं लागेल. लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या कलम 29C अंतर्गत काही अटी घालून ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार देणगीदारांची माहिती, पक्षाच्या एकूण लेखापरीक्षणाचा अहवाल, निवडणूक आयोगाला देणग्यांसंदर्भात त्यांच्याकडे उपलब्ध असलेली माहिती प्रदान करणं हे समाविष्ट आहे. काँग्रेसवर जी ही कारवाई करण्यात आलेली आहे ती विवरणपत्र दाखल करण्यास विलंब झाला, ती अट काँग्रेसकडून पाळली गेली नाही म्हणून 210 कोटी रुपयांच्या कर वसुलीची मागणी काँग्रेसकडे करण्यात आलेली आहे. आता कर न्यायाधिकरणानं थोडासा दिलासा काँग्रेसला दिलेला आहे. ते कर न्यायाधिकरणाकडे काँग्रेसनं अपील केलं. काँग्रेसचे राज्यसभेचे सदस्य सन्माननीय विवेक तन्खा यांनी बाजू मांडली. बाजू मांडत असताना 115 कोटी रुपये जोवर या प्रकरणाचा निकाल लागत नाही तोवर काँग्रेसला त्या खात्यात तसेच ठेवावे लागणार आहेत आणि त्यानंतर मग प्रकरणाचा अंतिम निकाल लागल्यानंतर यातली वस्तुस्थिती बाहेर येणार आहे. तर या सगळ्या प्रक्रियेकडे पाहत असताना कर सल्लागार किंवा कर तज्ज्ञ असलेली जी मान्यवर मंडळी आहे त्यांचं याबद्दलचं म्हणणं काय आहे? कर तज्ज्ञ बळवंत जैन सांगतात की आधी थकबाकीची नोटीस पाठवणं अपेक्षित असतं. त्यानुसार आयकर विभागानं 2021 2023 साली ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. हा प्रक्रियेचा भाग आहे.
अटी आणि शर्थींच्या अधीन राहूनच 100% कर सवलत मिळवून घेण्याचा अधिकार सगळ्या राजकीय पक्षांना आहे. मात्र या सुनावणीतली संपूर्ण माहिती जोवर समोर येत नाही आणि ही माहिती समोर आल्यानंतरच 210 कोटींच्या कर वसुलीची कारवाई कशी राहिली हे आपल्याला स्पष्ट करता येईल, असं सन्माननीय करतज्ञ बळवंत जैन यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे. पक्षांना कर सूट कायदा असतानाही जी कर मागणी करण्यात आलेली आहे ही कर मागणी न्याय आहे का, हे कायदेशीर आणि न्यायालयीन सुनावणीमधून जे जे मुद्दे बाहेर येतात त्याच्यानंतरच सांगता येईल. म्हणजे त्यात उलट तपासणी होईल आणि उलट तपासणीतून जी वस्तुनिष्ठ माहिती समोर येईल त्यानंतरच अशा पद्धतीनं कर मागणी एखाद्या राजकीय पक्षाला करणं हे न्याय आहे की नाही हे ठरवता येईल, अशा पद्धतीचं म्हणणं कर तज्ज्ञ असलेले बळवंत जैन यांनी मांडलेलं आहे. एकंदरीत काय, 2024च्या लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे, निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि अशा काळात काँग्रेसचं खातंच आयकर विभागानं गोठवलेलं आहे. त्यामुळे आम्ही निवडणुकांना सामोरे कसं जायचं, निवडणुकांच्या कालावधीमध्ये पदयात्रा असतील, वाहन असतील, हे सगळं खर्च आम्ही कसे भागवायचे, असा प्रश्नसुद्धा विवेक तनख्वा यांनी न्यायाधिकरणाच्या समोर उपस्थित केला. मात्र तनख्वा यांना न्यायाधिकरणाकडून दिलासा देत असताना सांगितलं की तुमच्या खात्यामध्ये 115 कोटी रुपये जसेच्या तसे बाजूला ठेवायचे आणि अंतिम निकाल लागल्यानंतर या पैशाचा तुम्हाला वापर करता येऊ शकेल, तोवर या व्यतिरिक्त असलेल्या रकमेचा तुम्ही पार्शली वापर करू शकता, अशा पद्धतीचा खुलासा न्यायाधिकरणाकडून करण्यात आलेला आहे. बँक खाते नाही तर लोकशाही गोठवण्याचाच हा सगळा प्रकार असल्याचा आरोप काँग्रेसकडून केला जात आहे. आपल्याला काय वाटतं, ऐन निवडणुकीच्या तोंडावर करण्यात आलेल्या या कारवाईमध्ये खरोखर राजकारण आहे? आयकर विभागानं केलेली ही कारवाई कायद्याच्या चौकटीमध्ये वैध ठरेल? आपल्या प्रतिक्रियासुद्धा लँटर्न मराठीच्या कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नमूद करायला विसरू नका आणि लँटर्न मराठीच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मला अद्याप आपण फॉलो करत नसाल तर फॉलो करायला सुरुवात करा. थांबू आपण आत्ता इथे. नमस्कार.